महाराष्ट्राच्या 2025-26च्या अर्थसंकल्पात आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाला अत्यंत अपुऱ्या प्रमाणात निधी मिळाल्याने नवीन योजनांची अंमलबजावणी आणि सध्याच्या योजनांचे भविष्य धोक्यात आले आहे. आरोग्य विभागाने 11,728 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र प्रत्यक्षात केवळ 3,827 कोटी रुपयांचीच तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे गोरगरिबांसाठी असलेल्या अनेक आरोग्य योजना अडचणीत येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्यातील आरोग्य सुविधांच्या विकासासाठी महत्त्वाच्या असलेल्या योजना, सेवा पुरेशा निधी अभावी रखडण्याची शक्यता आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांसाठी आवश्यक निधी मिळालेला नाही. दोन नवीन कर्करोग रुग्णालय, तीन संदर्भीय रुग्णालय, शहरी आरोग्य संचालनालय बळकटीकरण आणि प्रधानमंत्री ग्लोबल मेडिसिटी यांसारख्या योजनाही अपुऱ्या निधीमुळे कागदावरच राहणार आहेत. राज्यात 35 शासकीय वैद्यकीय महाविद्यालये असताना त्यासाठी केवळ 2,517 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अनेक महाविद्यालयांमध्ये पुरेशा प्रमाणात प्राध्यापक, कर्मचारी आणि वैद्यकीय सुविधा नाहीत. विधिमंडळात वेळोवेळी हे मुद्दे उपस्थित केले जात असतानाही सरकारने वैद्यकीय शिक्षणासाठी अत्यल्प निधी मंजूर केला आहे. नीती आयोगाच्या शिफारशीनुसार राज्याच्या अर्थसंकल्पातील किमान 8% रक्कम आरोग्य विभागासाठी असायला हवी. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात केवळ 3,827 कोटींची तरतूद झाली असून ही रक्कम संपूर्ण अर्थसंकल्पाच्या फक्त 4% एवढीच आहे. आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून नवीन उपक्रम राबवणे तर दूरच, सध्याच्या योजना आणि आरोग्य सेवा चालवणेही कठीण होणार आहे, असे एका ज्येष्ठ डॉक्टरांनी सांगितले. पायाभूत सुविधांसाठी हजारो कोटींची तरतूद होते, मग गोरगरिबांच्या आरोग्यासाठी निधी का नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. पुन्हा एकदा आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण विभागाला अर्थसंकल्पात तोंडाला पाने पुसावी लागली आहेत. एकनाथ शिंदे यांनी आरोग्य विभागाचा निधी दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात निधीमध्ये केवळ 115 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेच्या मजबुतीकरणाचे सरकारचे दावे हवेत विरल्याचे चित्र आहे. राज्यातील आरोग्य सेवा सक्षम करण्यासाठी आणि गरिबांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण विभागाला अधिक निधी मिळणे गरजेचे आहे. मात्र सरकारने या क्षेत्राकडे पुरेसे लक्ष दिले नाही, अशी टीका आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञांकडून केली जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.